लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर सोलापूरात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आमदारकीसाठी वाढलेली असताना दुसरीकडे भारतीय जनता पक्षामध्ये ही संख्या वाढली आहे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात सभा, सभा निवडणुकीत काँग्रेसला मिळालेल्या दहा हजारांच्या मताधिक्यामुळे आता विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्याही उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आता भारतीय जनता पार्टीकडून आदिवासी पारधी समाजातील माजी महापौर राजेश काळे यांनी ही दावा सांगितल्याने भाजपमध्ये खळबळ उडाली आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जर एका आदिवासी महिलेला देशाचे राष्ट्रपती करत असतील तर महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस हे राजेश काळे यांना आमदार का करू शकत नाहीत असा प्रश्न काळे यांचे कार्यकर्ते उपस्थित करत आहेत नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण विधानसभा मतदारसंघात जो शहरी भाग येतो त्यामध्ये राजेश काळे यांच्या प्रभागात भाजप उमेदवार राम सातपुते यांना चार हजारांचे मताधिक्य दिले आहे दक्षिण विधानसभा मतदारसंघात ग्रामीणपेक्षा शहरी भागाचे सर्वाधिक मतदान आहे या भागामध्ये असलेल्या नागरिकांमध्ये राजेश काळे यांच्या बाबत नागरिकांचे चांगले मत असल्याचे बोलले जाते या पत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनल ला करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका